Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आटपाडी तालुका आणि Khanapur तालुक्याच्या सीमेवरील वलवन गावात अनेक कार्यकर्त्यांनी बाबर गटाला पाठिंबा दिल्याने वलवणमध्ये बाबर गटाची ताकद वाढली आहे. वलवणमधील सोसायटीचे माजी चेअरमन व मुंबई येथील गला व्यावसायिक शहाजी शेठ पांडुरंग पाटील व माजी उपसरपंच मारुती तुकाराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य तातोबा उत्तम जाधव, बापूराव ड्रायव्हर, बाबा चव्हाण, आदिक जाधव, संजय विक्रम जाधव, नंदू शेठ यांनी आपल्या समर्थकांसह सुहास बाबर गटात प्रवेश केला. शहाजी शेठ पांडुरंग पाटील यांनी समर्थकांसह बाबर गटात प्रवेश केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. त्यांचे प्रवेशाने बाबर गट वलवणमध्ये मजबूत झाला असून युवा नेते सुहास बाबर यांची काम करण्याची पद्धत व गलाई बांधवांबद्दलची तळमळ पाहून आपण पाठिंबा देत असल्याचे त्यांनी सांगितले. सुहास बाबर यांना आमदार करायचेच या जिद्दीने आता आपण काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. Abhijit Shinde, Prime News, Vita.